या मैदानातला दुसऱ्याचा सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
दोन होते या ठिकाणी दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे महाकाल पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, परंतु कडाला सिद्ध करून दाखवलं, पळणारा कुठूनही कसाही पळू शकतो. सेमी फायनल दोनचा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सातारा जिल्हा सातारा याचा नारायण केसरी अर्जुन ही गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी काळबाबर हॉटेल सेवलदार Om Sainath tours and travels होत ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. घ्या तीन लावून घ्या. आणि ड्रायव्हरला या ठिकाणी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय. कृष्णा ड्रायव्हर वरुज याच्याकडून या ठिकाणी अनिकेत ड्रायव्हर पाडवेकरला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय. अनिकेत आपला मोबाईल चेक करा. सुनील भाऊ दुसऱ्याचा तीन आहे का?